नंदन नंदन हो रमाचं नांदन, अग नंदन नंदन हो रमाचं नांदन, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन,
भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन.
नंदन नंदन होत रमाचं नांदन, अग नंदन नंदन होत रमाचं नांदन, अरे भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन,
भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन, अरे भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन.
धनी असता मुलका तेरी पारंपरिक कर्तव्य सारी, धनी असता मुलका तेरी पारंपरिक कर्तव्य सारी, पाणी श्रमान शेंदन, पाणी श्रमान शेंदन, असं रमाचं नांदन, पाणी श्रमान शेंदन, असं रमाचं नांदन, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन,
भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन, माझ्या भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन.
होती गरिबी तिजला नवी, होती परिचित माहेर गावी, होती गरिबी तिजला नवी, होती परिचित माहेर गावी, पाणी श्रमान कंबर कसून बांधन, असं रमाचं नांदन, कंबर कसून बांधन, असं रमाचं नांदन, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन,
भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन, माझ्या भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण.
शिंदे साहेब, माझं एक नवीन गीत येत आहे. माझं एक नवीन गीत. एक ओठात हाय, एक पोटात हाय. ऐका, एक ओटात हाय, एक पोटात हाय, सारा समाज हा गटा तटात हाय. कारण पुढारी बाजार पेटात हाय, पण भीमराव काळजाच्या देशात हाय. पुढारी बाजार पेटात हाय, भीमराव काळजाच्या देशात.
पुढारी बाजार पेटात हाय, पण भीमराव काळजाच्या देशात हाय.
नांदन नांदन असं रमाचं नांदन, नांदन नांदन असं रमाचं नांदन, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन.
भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण, माझ्या भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण. अरे भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण, अरे भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण.
जाऊन बॅरिस्टर होऊन भारतात येणार होते. त्यांना बघण्यासाठी संपूर्ण भारतातील लोक आतुरतेने वाट बघत होते. तसेच त्यामध्ये माझी रमाई मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बघण्यासाठी खूप आतुर होती. पण नवरा बॅरिस्टर होऊन येणार, धनी बॅरिस्टर होऊन येणार, पण अंगावर मात्र कपडा साधाच, फाटकं लुगडं. माता रमाईचं त्याग खूप मोठं. बाबासाहेब आंबेडकर इलायतून येणार होते, पण मात्र घालायला साडी चांगली नव्हती. मग माता रमाईने केलं काय? माता रमाईनं माता रमाईनं ते असं एक फेट घातलं. शाहू महाराजांनी सत्कार केलेला होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जरीचा असा तो फेटा होता, तो फेटा घातलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भेटायला गेली. म्हणून बघा, घटना समजून घ्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इलायतून येणार होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बघण्यासाठी रमाई तिथे गेली. रमाईनं फेट्याचं लुगडं घातलं होतं म्हणून कवी म्हणत, नेसली रमाई लुगडं फेट्याच्या पत्कुराचं, नेसली रमाई लुगडं फेट्याच्या पत्कुराचं, पण माझ्या धनाला मिळालं शाहूंच्या सत्काराचं, पण माझ्या धनाला मिळालं शाहूंच्या सत्काराचं.
हॅलो.
ज्याचा रुबाब राजेशाही, सुटबुटात रोजच राही. मेरे भीम ने हमें बलवान बना डाला, मेरे भीम ने हमें बलवान बना डाला, हटा ना पाए ऐसा चट्टान बना डाला. मेरे भीम के संविधान का करिश्मा तो देखो, एक चाय बेचने वाले को भी पंतप्रधान बना डाला. ज्याचा रुबाब राजेशाही, सुटबुटात रोजच राही. ज्याचा रुबाब राजेशाही, सुटबुटात रोजच राही. अरे जगात गाजा वाजा, जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा. जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा.
जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा. जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा.
रुबाब राजेशाही, सुटबुटात रोजच राही. त्याचा रुबाब राजेशाही, सुटबुटात रोजच राही. अरे जगात गाजा वाजा, अरे जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा.
जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा. जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा.
क्या बात है! हो हो, ज्याची वाघाची होती रसाल, छाती खडकाळ निर्भीड ढाल. ज्याची वाघाची होती रसाल, छाती खडकाळ निर्भीड ढाल. तलवार केली त्यानं हाताला पेट, एकटाच लढला छाती ठोकून. तलवार केली त्यानं हाताला पेट, एकटाच लढला छाती ठोकून. मुख्य जीवाच्या फोडीला वाचा, जगात गाजा वाजा, भीमराव
भीमराव एकच राजा. याचा जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा.
जातीवाद्याची भागम भाग, जवा पाण्याला लावली आग. जातीवाद्याची भागम जवा पाण्याला लावली आग. गणित उठलं रणी तुफान, कोकणात भरविली सुटली मान. गणित उठलं रणी तुफान, कोकणात भरविली सुटली मान. काळारामाचा कापी दरवाजा, जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा.
भीमराव एकच राजा, जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा.
ज्याचा रुबाब राजशाही, तुटपुटात रोजच राही. ज्याचा रुबाब राजशाही, त्याचा उठात रोजच राही. अरे जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा.
जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा. जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा. जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा. जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा.
नव्हतं मिळत पोटाला, आता कमी नाही नोटाला. नव्हतं मिळत पोटाला, आता कमी नाही नोटाला. आता कमी नाही नोटाला, आता कमी नाही नोटाला. माझ्या भीमाची पुण्याई, माझ्या भीमाची पुण्याई, अगदी सोन्याची बोटाला.
माझ्या भीमाची पुण्याई अति सोन्याची बोटाला. माझ्या भीमाची पुण्याई अति सोन्याची बोटाला.
नव्हतं मिळत पोटाला, आता कमी नाही नोटाला. नव्हतं मिळत पोटाला, आता कमी नाही नोटाला. आता कमी नाही नोटाला, आता कमी नाही नोटाला. माझ्या भीमाची पुण्याई, सोन्याची बोटाला.
माझ्या भीमाची पुण्याई अति सोन्याची बोटाला. माझ्या भीमाची पुण्याई अति सोन्याची बोटाला.
ज्या आमच्या पिढ्यानी गुलामी साहिली, ज्या आमच्या पिढ्यानी गुलामी साहिली, ती किती जीवनभर जीवनाची काहिनी.
ती कितीक जीवनभर जीवनाची गाहिनी, ती कितीक जीवनभर जीवनाची गाहिनी.
लई त्रासलो आम्ही एका पाण्याच्या घोटाला, लई त्रासलो आम्ही एका पाण्याच्या घोटाला, एका पाण्याच्या घोटाला, एका पाण्याच्या घोटाला. माझ्या भीमाची पुण्याई, माझ्या भीमाची पुण्याई, आमची सोन्याची बोटाला.
माझ्या भीमाची पुण्याई अगदी सोन्याची बोटाला, माझ्या भीमाची पुण्याई अगदी सोन्याची बोटाला.
आपण कायदा व सुव्यवस्था मानणारे माणसं आहे. अकरा वाजत आले, शेवटचे पाच मिनिटे. ज्यांना कोणाला आनंद घ्यायचा असेल नाचण्याचा त्यांनी या कोपऱ्यात यायचंय. त्या स्टेज बाजूला काढा तिकडचे जेंटचे सोफे, तिथे जाऊन डान्स करायचा आहे. लेडीजला त्रास द्यायचा नाहीये कोणी इकडच्या साईडला यायला. आनंद घ्यायचा असेल तर तुम्ही साईडला आनंद घेऊ शकता. लेडीजला आनंद घ्यायचा असेल या कोपऱ्यात येऊन त्या पण नाचू शकता. आणि नाचता येईल असं तुम्ही गाणे शेवटचे पाच मिनिटं म्हणायचे. मस्तीत पण शिस्तीत, मस्तीत पण शिस्तीत, कोणालाही गालबोट लागणार नाही अशा परिस्थितीत. जय भीम. सोफा साईडला करा, तिथून सोफा साईडला घ्या, म्हणजे ज्यांना आनंद घ्यायचा ते नाचतील, आनंद घेतील. कारण बाबासाहेबांनी आपल्याला शिकवलंय मस्तीत पण शिस्तीत. सोफा मागे घ्या. ज्यांना कोणाला नाचायचं असेल त्यांनी कोणालाही धक्काबुक्की न करता आपसात आपला आपला आनंद घ्यायचा आहे. मधला स्पेसेस आहे तिथे लेडीज त्यांचा छोट्या मुली आनंद घेऊ शकता घ्यायचा असेल तर. ओके, अकरा वाजता शार्प कार्यक्रम बंद होईल. कायदा व सुव्यवस्था मांडणारे माणसं आहे, कायदा माझ्या बापाने लिहिलाय त्यामुळे मी तो मांडणार.
राजा राणीच्या जोडीला पाच मजली हिमाळीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली हिमाळीला. आहे कोणाचं योगदान, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडी, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. तू कुळाचा भिकारी आता आली भरधारी, या गाडी तुम्हारी का अब शंकर मल्हारी. तू कुळाचा भिकारी आता आली भरधारी, या गाडी तुम्हारी का अब शंकर मल्हारी. जत्रा उरुस करतोसा तुझ्या खेड्याच्या वाडीला, जत्रा उरुस करतोसा तुझ्या खेड्याच्या वाडीला. आहे कोणाचं योगदान, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडी,
आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
लई श्रमान परिश्रमान, लई श्रमान परिश्रमान, सुखात करून त्याग, अव सुखात करून त्याग. कारण तुला भीमाला बनवलं वाघ, का फिरतोस लांडग्या,
तुला भीमानं बनवलं वाघ, का फिरतोस लांडग्या वाघ, तुला भीमानं बनवलं वाघ, का फिरतोस लांडग्या वाघ.
तू दिसाया दिसतो तू भीमानुयायी,
तू भीमानुयायी, तू भीमानुयायी,
तुझी डरकाळी कानी कधी पडत नाही,
कधी पळत नाही, कधी पळत नाही.
अंग झटकून उठ गरजून, अंग झटकून उठ गरजून, काय घेतोस बकरीचं स्वांग, काय घेतोस बकरीचं स्वांग. कारण तुला भीमानं बनवलं वाघ, का फिरतोस लांडग्या,
तुला भीमानं बनवलं वाघ, का फिरतोस लांडग्या वाघ, तुला भीमानं बनवलं वाघ, का फिरतोस लांडग्या वाघ.
सुज्ञानाचा निर्मळ झरा, भीमासारखा माणूस खरा, सुज्ञानाचा निर्मळ झरा, भीमासारखा माणूस खरा जन्मा येईल का? माझ्या भीमराया वाणी सांगा पुढारी होईल, माझ्या भीमराया वाणी सांगा पुढारी होईल का?
आता पुढारी होईल का सांगा पुढारी होईल का? आता पुढारी होईल का सांगा पुढारी होईल का?
महान पालना कधीच नाही चुकून हातापणारा,
चुकून हा बाबराला, कधी चुकून हा बाबराला,
धनराशीला पाहून कधी कर्तव्य ना चुकणारा,
कर्तव्य ना चुकणार, कधी कर्तव्य ना चुकणार.
भीमासारखा कर्तृत्वाचा, भीमासारखा कर्तृत्वाचा पहाड होईल का? माझ्या भीमराया वाणी सांगा पुढारी होईल का?
माझ्या भीमराया वाणी सांगा पुढारी होईल का? आता पुढारी होईल का सांगा पुढारी होईल का? आता पुढारी होईल का सांगा पुढारी होईल का?
लय बळाला माझ्या दुबळ्या पोरात, लय बळाला माझ्या दुबळ्या पोरात, बाबासाहेबांमुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबांमुळं तुझ्या न माझ्या घरात. लय बळाला माझ्या दुबळ्या पोरात, लय बळाला माझ्या दुबळ्या पोरात, बाबासाहेबांमुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबांमुळं तुझ्या न माझ्या घरात.
बाबासाहेबांमुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबांमुळं तुझ्या न माझ्या घरात.
किती नेते दमदार, अविनाश शिंदेना पाहून या झाल्यात गार, अविनाश शिंदेना पाहून या झाल्यात गार,
अविनाश शिंदेला पाहुनिया झालं गार, अविनाश शिंदेला पाहुनिया झालं गार.
आले गेले किती नेते दमदार, अरे आले गेले किती नेते दमदार, अविनाश शिंदेना पाहून या झाल्यात गार. अविनाश शिंदेना पाहून
या झाल्यात गार, अविनाश शिंदेना पाहून या झाल्यात गार.
नांदन नांदन होत रमाच नांदन, आग नांदन नांदन. हे शेवटचं गीत आहे, शेवटचं गीत. नांदन नांदन होत रमाच नांदन, भीमाच्या संसारी जस टिपूर चांदन, भीमाच्या संसारी जस टिपूर चांदन,
भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण.
नांदन नांदन होत रमाच नांदन, अरे नांदन नांदन होत रमाच नांदन, भीमाच्या संसारी जस टिपूर चांदन.
भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण, माझ्या भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण.
नांदन नांदन होत माझ्या रमाचं नांदन, अग नांदन नांदन होत माझ्या रमाचं नांदन, भीमाच्या संसारी जसं बाई टिपूर चांदन,
भीमाच्या संसारी जसं बाई टिपूर चांदण, माझ्या भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण.
सर्वांना विनंती आहे, सर्वप्रथम महिला जातील, महिला गेल्यानंतर पुरुषांनी जायचंय, जाताना गर्दी करायची नाहीये.